हॅलो एव्हरीवन, नमस्कार मंडळी. आपल्या चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं मी अनामिका मनापासून स्वागत करते. आणि मंडळी, आज आमची डॉलू येणार आहे <laughs> पुण्यावरून. आज मी दिवसभर इतकी बिझी होते, माझं जरा काम होतं डोंबिवलीला म्हणून तिकडे गेले, अख्खा दिवस तिकडे गेला. इतकं गरम होत होतं आज आणि इतका पाऊस पडला, आत्ता पडला पाऊस बरं का, दिवसभर भयानक गरम झाले. मी येऊन एवढी थकले, काहीच करायची इच्छा नाही झालेली, दिवसभर जेवले पण नाही. आणि आता आल्यानंतर की नाही स्वयंपाक केला आणि डॉलू बोलली की स्वयंपाक करून ठेव, भेंडीची भाजी, आणि केली मी बरं का तिच्यासाठी मी. आणि आता फोन करून बोलते की आम्ही कसा तरी राईस बाऊल खाल्ला आणि आता मला जेवायचं नाही. बरं झालं मी चपात्या नव्हत्या केल्या. आणि तिची बॅग तिच्या मै तिची एक मैत्रीण आहे उल्हासनगरची, तिच्या गाडीतून तिनं पाठवली, कारण की ही बॅग ना तुटली बघा, हे हँडलचं तुटलं आहे. आणि एवढी मोठी बॅग आणि शाळेची एक बॅग भावेशला घेऊन गेले, पण बिचारा गाडी घेऊन गेलो आमची, पण त्या गाडीवरून आणणार कसं. <laughs> मग मी गाडी ट्रॉली ओढत आणली स्वतः, आणि भावेश फक्त डॉलीची शाळेची बॅग पाठीला लावून घेऊन गाडीवरून आला. एवढी मी ओढत आणली तेवढून हायवेवरून, बरं झालं माझं. <laughs> डॉलीला म्हटले, बाई तुम्हाला कामाला लावलीस, आज दिवसभर मी कामाला होते, स्वयंपाक माझा स्वयंपाक नाही आता, तर चपात्या तर नाही करायचे, भाजी वगैरे करून ठेवली मी. पण आता सकाळी खायला लागेल त्यांना ती भाजी, ते तर आहे. पण माझा आज फराळ राहिला ना, आज मला लाडू करायचे होते. मग आता लई थकल्यासारखं झालं आहे अगदी. म्हटलं जाऊ द्या आज रेस्ट करते. आणि मग तिने उद्या अजून चकली करायची आहे, लाडू करायचे आहेत, आणि अजून थोडं क्लिनिंग पण राहिले आहे, म्हणजे वरवरचं राहिलं आहे ना सगळं डीप झाले, पण वरवरचं होतंच ना रोजचं, धूळ हे ते असते त्याच्यामुळं. आता बघू डॉली येईल ती, मला मी तुम्हाला दाखवेलच तिला. डॉली यायला आमची बरोबर अजून एक तास आहे. आता वाजले साडेआठ आणि माझं सगळं झाडू मारून वगैरे झालं मग अशी की नाही संध्याकाळी मला झाडू मारायला वेळच मिळाला नाही. झाडू मारून झाल्यानंतर दिवा वगैरे सगळं लावते मी, पण सकाळी मारला होता पण संध्याकाळी पण एकदा मारायला पाहिजे ना, तर ते राहिलं आहे. बघा भेंडीची भाजी, एवढी सगळी भेंडीची भाजी आहे. आता मला जेवायला नको, तुला जेवायला नको, आता काय करायचं. आता त्यांना बोलले मी शिळं खायला लागेल तुम्हाला लोकांनाच. तर आता मी की नाही बेसन आणि रवा लाडू मिक्स करून बनवणार आहे. तर रव्याचे लाडू वेगळे, बेसनाचे लाडू कुठे वेगळे बनवत बसू म्हटले, एकत्र करू, कंबाईन चांगलं पण लागतंय. तर माझं प्रमाण सांगते तुम्हाला मी. ह्या वाटीने दोन वाटे मी रवा घेतला आहे आणि ह्या दोन वाट अडीच वाटे मी काय ते आपलं बेसन घेणार आहे, काय नाव पण येईना, बेसन घेणार आहे. रवा थोडा माझा भाजलेला आहे हलका, म्हणजे एकूण सव्वा चार वाटी मी सगळं मिळून घेणार आहे. दोन वाटी रवा, सव्वा दोन वाटी आपलं बेसन आणि एक तूप आणि दोन वाट्या साखर, असं माझं प्रमाण आहे. नेहमी मी त्याच प्रमाणात करते. तर ह्या पद्धतीने तुम्ही एकदा करून बघा, खूप छान होतात तसं. तर चला आता आपण गॅस लावून घेऊया. हे ऑन करायचं लक्षातच येत नाही.
तूप बघा इथंच ठेवलंय आणि शोधाले कुठं ढिगलं गावभर. तर हे सगळं खमंग आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर आधी मी इकडं तूप करायला ठेवते गरम. एक ही एक वाटी चांगलं तूप गरम करून घ्यायचं आणि की नाही मग त्याच्यात भाजून घ्यायचं अगदी बारीक गॅसवरती. ॲक्च्युली जाड बुडायची कढई पाहिजे, पण की नाही मला असं ह्याच्यामध्ये भाजायला बरं पडतं. म्हणजे तळ जरा असा असा बारीक हे आहे, त्याचा पातळ आहे, पण की नाही भाजायला बरं पडतं म्हणून मी हेच घेतले. आणि आता आपण त्याच्यामध्ये घालूया बेसन. हे बेसन मी चाळूनच ठेवलं आहे, त्याच्यामुळे मी हे मोजून घेते. एक वाटी, दोन वाटी आणि थोडंसं हे भाजून घेऊया. आपण की नाही मोबाईलकडे बघत बसलो तर आपलं काम राहते. हे व्यवस्थित भाजून घेते आणि दाखवते मग तुम्हाला की म्हणजे कितपत भाजते. आणि मी रवा घालते, रवा थोड्या वेळाने घालते. आधी मी बेसन भाजून घेणार आहे आणि मग सुरुवातीला थोडासा गॅस हाय आहे, म्हणजे थोडंसं गरम होईपर्यंत, त्याच्यानंतर आपण बारीक गॅसवरती भाजून घेणार आहोत बेसन. हलवायला भाजायला बरं पडतंय. एका हातात मोबाईल पकडला आहे त्यामुळे तुम्हाला दाखवायला मी असं. घरचं बेसन अगदी पिवळं धम्मक छान दिसतंय. तुपामुळं की नाही कसं छान कलर आला आहे, तूप पण असं पिवळं असं छान असतंय ना. तर मंडळी उभं राहून काय माझ्या हातून एवढा वेळ भाजून झालं नसतं, बरोबर अर्धा तास होत आलाय, फक्त दोन मिनटं आहेत अर्धा तास आला. मी इकडं की नाही वरती बसायला घेतलं म्हणून हे सगळं भाजून झालं. आता अर्धा तास की नाही एवढं हे पीठ असं एकसारखं हलवत भाजणं एवढं सोपं काम नाही आहे, कारण की की नाही एक तरी कढई पातळ आहे, त्यामुळे की सतत हलवायला लागतं जराही न थांबता. आणि मला असं अगदी ब-, खरपूस भाजलेले लाडू आवडतात, ते असं कच्चं कच्चं बेसन बिलकुल आवडत नाही. तेवढी मेहनत तर घ्यायला लागेल ना. <laughs> तर बघू शकता इकडे छान झालेलं आहे बघा, असं झालं आता ते केवढं तूप सोडले बघा. अजून एक दोन मिनटं भाजून घेते याला. I think कोणतरी आलेलं आहे, गॅस बंद करूया. हां.
मी ना चावी <laughs> दरवाजाला विसरून आलेले, ते आमच्या शेजारचे सांगितले मला की चावी दरवाजाला लागली बघा. आत्ता जस्ट बाहेरून आले ना तेव्हा दरवाजा उघडला आणि त्याला चावी तशीच होते. असं माझं बऱ्याच वेळा होतो बाबा, आठवणीने चावी घेत राहायला पाहिजे. बेसनचा कलर किती छान झाला आहे बघा आता. बेसन आणि रवा ते आपल्याला पूर्ण गार करून घ्यायचं आहे. असा छान डार्क कलर आलाय बरं का, याच्यामध्ये तुम्हाला असा पिवळसर दिसतोय पण डार्क चांगला कलर आलाय. काजू बदाम आणि अक्रोड आहेत, हे बारीक करून घेते जरा. जसं हे गरम आहे ना पीठ, तसं याच्यामध्ये थोडंसं टाकलं की भाजतील पण छान. मिक्सरला जरा उबड धोबड फिरवून घेते. तसं तर ते बारीक कापायला पाहिजे होतं, पण असू दे आता. जास्त पण बारीक नाही केली आहे, मोठीच आहे. ते थोडंसं याच्या गरम याच्यामध्ये भाजली ना तर ते छान ड्रायफ्रूट्स पण भाजले जातात ना. छान असं झालेलं आहे भाजून. तर थंड होऊ दे, पूर्ण गार होऊ द्यायचं आणि मग याच्यामध्ये साखर घालायची, पिठी साखर. बेसन गार झालेलं आहे, फॅन लावून ठेवलं होतं मी गार होण्यासाठी. तूप पण छान अगदी बरोबर झाले तूप. आता आपण याच्यामध्ये साखर घालून घेऊया. तर मैत्रिणींनो, मी की नाही ह्याचे लाडू बनवण्याऐवजी आता बर्फी बनवणार आहे, कारण लाडू बनवायचा मला भयंकर कंटाळा आला आहे. <laughs> आणि ह्याची बर्फी पण इतकी छान होते, बिना पाकाची बर्फी आहे ही. दरवर्षी मी ही फक्त थोडंसं जास्त बेसन अजून वापरते, अर्धी वा एक वाटी रवा घालते मी आणि तीन वाट्या बेसन घालते, पण अशी पण छानच लागेल ही. खूप छान खरपूस भाजलेला आहे मी. आणि डॉलू पण आमची बोलली, आई ते लाडू खूप मोठे होतात, ते खायला पण हो जमत नाही, त्यापेक्षा तू बर्फीच बनव, थोडीशी पातळ बनवलीस की छोटीशीच खायची, इतकं सगळं गोड कधी खाणार आहे. आणि मी तिचं ऐकलं बरं का. <laughs> खूप छान मला बरं पण वाटलं. आणि डॉलूची आयडिया मी वापरणार आहे इथं. आणि हे थोडंसं मी काढून घेतलेलं आहे, कारण की ह्याच्यामध्ये थोडीशी कमी साखर घातली मी, आणि मग आता उरलेली साखर ह्याच्यामध्ये घालणार आहे. आणि ते जे काढून ठेवलं आहे ना ते मी आणि माझ्यासाठी आणि आमच्या दादांसाठी, म्हणजे आम्ही डायबिटीज आहोत ना, त्यामुळं <laughs> डायबिटिक लोकांसाठी थोडंसं कमी साखर घातलेलं, थोडंसं अगदी कधीतरी एखादा लाडू खाल्ला तर किंवा बर्फी खाल्ली तर चालते, म्हणून मी ते काढून ठेवलं वेगळं. आणि मी आता ही बर्फी इथं थापणार आहे. ताटामध्ये थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि अगदीच थोडंसं लावायचं बरं का, काही गरज नाही असं तसं तर ह्याला भरपूर छान असं तूप सुटतं. आणि बर्फी अजिबात अशी म्हणजे तुम्ही म्हणणार नाही की इतकी भारी कशी काय जमली, इतकी छान जमते ना, अजिबात पाक करायची काहीही गरज नसते. असं तुम्ही करून बघा, भारी होते. फक्त तूप प्रमाणात घालायचं, तूप अगदी व्यवस्थित प्रमाण असलं ना तर ही बर्फी अगदी सुंदर होते. नक्की करून बघा. अगदी पातळ थापून घ्यायची, तुम्हाला जशी हवी तशी तुम्ही थापू शकता, जाड पातळ, मला जरा पातळच बरी वाटते. आता हे मोठ्या ताटामध्ये मी थापून घेणार आहे. वरून थोडेसे काजू बदामाचे काप मी मिक्सरला जे फिरवलं होतं ते थोडंसं ठेवलं होतं, तर ते आता आपण याच्यावरती असं टाकून घेऊया, म्हणजे छान पण जरा दिसतं. जरा पिस्ता असतं ना तर अजून चांगलं दिसतं, पण माझ्याकडे पिस्ता नाही आहे. आणि हे बारीक थोडीशी पूड झालेली ती मी ठेवली होती, ते वरती अशी लावून घेते, म्हणजे जरा दिसायला छान दिसते ना बर्फी आपण कट केल्यानंतर. आत्ताही बर्फी अजिबात करायची नाही, सकाळपर्यंत मी अशीच ताटामध्ये ठेवून देणार आहे आणि सकाळी तुम्हाला मी ही बर्फी दाखवेल बरं का. इतकी छान होते, दोन चार तास तरी लागतात बघा ह्याला सेट व्हायला. त्यामुळे नेहमी तुम्ही रात्री जर करत असाल ना तर लई भारी, सकाळी अगदी छान अगदी व्यवस्थित सेट होते आणि आपल्याला अशी व्यवस्थित कट पण करतात ते. तर तुम्ही जवळून बघू शकता अगदी किती छान सेट झालेली आहे. आत्ताच थोडा वेळ झाला पण आता व्यवस्थित अजून एका ताटामध्ये मी ते थापून घेते, थोडंसंच राहिलं होतं अजून थोडं, मग ते एका छोट्या ताटामध्ये मी ह्या थापून घेतलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित सेट करायसाठी मी ठेवून देणार आहे. मनुके माझे राहिले, आता बघू मनुक्याचं काय करायचं. लाडू करायचे होते म्हणून मनुके वगैरे सगळं मी काढून ठेवलेलं बाहेर, पण लाडू काही केले नाही. आणि तसं तर मला भयंकर असा कंटाळा पण आलेला. आणि खरंच याची बर्फी खूप छान होईल सकाळी, तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेल. आता डॉलू येईल, तिला बघूया येते आली का. अजून आलेली नाही, दहा वाजून दहा मिनिटं झालेत. किती वाज वाजले किती?
बघ कोण आहे. अरे बघ कोण आहे.
हे कोण आहे, कोण आहे कॅमेऱ्यामध्ये कोण दिसायला आहे?
Gayatri.
Gayatri. Diwali ला आमची देवी Gayatri आलेली आहे. झुमक्या केस बघ केवढी वाढली आहेत.
जिपरी झाले जिपरी.
एवढा वेळ का तुमची कधीपासून वाट वाट बघू बघून माझे लाडू तयार होत आले. बर्फी केली आहे मी शेवटी.
Welcome Usha.
Welcome to Ambernath. अशी काळी काळी का झाली गेम खेळून का कशी ना हो, बारीक झाली नुसती एवढी शाडू जा वजन कमी झाले पक्का डाल तुझं.
काय बारीक बिरीक नाही झाले मी. नाही झाले, नाही झाले.
हा
मला काय माहिती काय, मी तर नाही बघितलं बाबा.
काय नाही अजिबात पाप झाले.
गरम होते.
हो हो हो, हे काय तुम्ही
अरे ते घातल्यापासून गरम होतंय मला.
कॅमेऱ्यात दिसाले का ती एवढी उंची आहे? <laughs> दिसाले दिसाले.
माझी अजून वाढली हाईट.
अजून वाढली, लंबी लंबी होते जेव्हा वरती पोचते केवढं उंच होणार आहे अजून.
काय माहिती.
तर दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे. तुम्ही इकडे बर्फी बघू शकता, अगदी व्यवस्थित सेट झालेली आहे. आणि आता आपण छान असे त्याचे काप पाडून घेऊया. एका हातानं कॅमेरा मी पकडून करत आहे. आणि इकडे डालून आमच्या साबुदाणा भिजत घातला आहे, त्या साबुदाणा खिचडी खायची आहे. आणि झोपली अजून, ती उठलेली नाही आहे, मी पण काय उठवलं नाही तिला. आणि असं थोडंसं गॅसवरती की नाही असं ठेवून फिरवून घ्यायचं, म्हणजे की नाही पटकन अशी बर्फी निघते आणि अगदी सुंदर, अगदी तोंडात विरघळेल इतकी भारी ही बर्फी होते बरं का. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. अगदी खुसखुशीत झाले बा. एक तुम्हाला मी तोडून दाखवते. हे बघ. आज योगा करायला मला वेळ झालेला आहे. साडेआठचं सेशन मी जॉईन करणार आहे, साडेआठचा. <laughs> त्याच्यामुळं की नाही तर काय करणार, लेट झाला आहे उठायला. तर सतरा ऑक्टोबर आजचा. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आजचा बघा कोट काय आहे. Reminder, small tiny progress is much greater than perfection. आज Friday session, flexibility and mobility.